आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमी वर तामसा पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व तामसा शहरामध्ये रुठ मार्च व शांतता कमिटीची बैठक संपन्न. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमी वर तामसा पोलीस स्टेशनच्या वतीने रुठ मार्च व शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला हदगाव येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेश पुरी साहेब, तामसा येथील सरपंच आनंदराव घटलवार, ग्रामसेवक आनंद शेळके, हदगाव तालुक्याचे पोलीस पाटील संघटनेचे तालुका अध्यक्ष तसेच तामसा पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटील, पोलीस प्रशासनाचे अधिकारी व तामसा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सौकमल शिंदे मॅडम तसेच तामसा शहरातील आणि ग्रामीण भागातील सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, पोलीस पाटील व सामाजिक कार्यकर्ते तसेच तामसा पोलीस स्टेशन हद्दीतील पत्रकार मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले होते. आगामी सण उत्सव व गणपती उत्सवानिमित्ताने सर्व मंडळांच्या अध्यक्षांना हदगाव येथील पोलीस निरीक्षक राजेश पुरी यांनी मार्गदर्शन केले. सर्व गणेश मंडळांनी रितसर पोलीस स्टेशनची परवानगी घेण्यात यावी. सर्व गणेश मंडळाच्या अध्यक्षांना अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच गणेशोत्सवामध्ये तामसा शहरामध्ये व ग्रामीण भागामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस स्टेशनच्या वतीने सूचना देण्यात आल्या आहेत. या काळात कुठे कायदा व सुव्यवस्था अबाधित राहिले पाहिजे, कुठे अनुचित प्रकार आढळून आल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. तसे कुठे आढळून आल्यास तामसा पोलीस स्टेशनशी तात्काळ संपर्क साधून माहिती देण्यात यावी, असेही आवाहन सुद्धा गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि पोलीस पाटील यांना देण्यात आले आहे.